नमस्कार, तिळगुळ घ्या गोडगोड बोला. संक्रांतीचा उत्सव म्हणजे निसर्गाचा उत्सव असतो आणि पौष महिन्यामध्ये सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असं म्हणतात. संक्रांती म्हणजे काय, तर सूर्याचं एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये गमन करणं याला संक्रांत असं म्हणतात. तर अशा बारा संक्रांत असतात बघा, परंतु आपण एकच संक्रांत मानतो. संक्रांतीच्या दिवशी दान देणाऱ्याला सूर्य अनेक पटीने पुन्हा परत करत असतो असं मानलं जातं. म्हणून या दिवशी जितकं शक्य होईल तितकं दान करणं खूप महत्त्वाचं. म्हणूनच संक्रांतीच्या दिवशी आपल्यापैकी महिला, बऱ्याच महिला या हळदी कुंकू कार्यक्रम ठेवत असतात बघा. तर हे हळदी कुंकू का ठेवावं, तर कधी ठेवावं आणि कसं ठेवावं, कसं करावं हळदी कुंकू, या संदर्भात सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला माहिती पूर्ण कळेल आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसंच चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर मराठी संस्कृतीनुसार जानेवारी म्हणजे अर्थात पौष महिन्यामध्ये संक्रांतीनंतरच्या दुसऱ्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम घरोघरी केला जातो. तर सौभाग्य वाढवण्यासाठी या कार्यक्रमामध्ये सुवासिनींना वाण लुटायचं असतं. याचं सामाजिक महत्त्व देखील आहे बरं का मैत्रिणींनो. या निमित्ताने काय असतं हळदी कुंकवाचं कार्यक्रम घेण्यामागचं निमित्त बघा. तर या निमित्तानं आपल्या आसपासच्या महिलांना, इष्ट सोयरे किंवा मैत्रिणींना आपण आमंत्रण देऊन एकत्र येऊन एकमेकांच्या सुखदुःखाची विचारपूस करतो. तसंच स्नेहाचे बंध अधिक पक्के करत असतो. म्हणून या कार्यक्रमाला अतिशय महत्त्व आहे बघा. आपल्या ऐपतीप्रमाणे वाण लुटता येतं. पूर्वीच्या काळी काय व्हायचं, तर ग्रामीण भागात शेतात यावेळी तयार होणाऱ्या कोवळ्या घ गव्हाच्या लोंब्या, बोरे, ऊसाचे तुकडे, गाजर, हरभऱ्याचे कोवळे घाटे असे पदार्थ एकमेकांना दिले जात असत पूर्वीच्या काळी. तर पेशव्यांच्या काळामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम स्त्रियांमार्फत पेशवे करून घेत होते. त्यामुळं आपापसातील भांडणं मोडून निघत जात असत आणि या यामुळे काय होतं, गोपिकाबाईंनी केलेलं हळदी कुंकू प्रसिद्ध झालेलं होतं बघा. कोणतीही वस्तू आपण हळदी कुंकवाच्या दिवशी आपण कोणतीही वस्तू देऊ शकतो. सहसा महिलांना, सुवासिनींना आपण देत असताना शृंगाराचा शृंगार जो असतो त्याच्यामधलेच अलंकार आपण काही काही देत असतो बघा.
तर कोणतीही वस्तू देण्यापेक्षा आपण काय करायचं, तर आजच्या काळाची गरज ओळखून आपण आपण लोकांना संस्कारित केलं पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे, तर प्रत्येक घराला योग्य कर्तव्याची ओळख करून दिली पाहिजे. माणुसकी आणि ईश्वर सेवा घराघरात रुजवेल असं अल्पमोली बहुगुणी अशी वस्तू आपल्या सर्वांना निश्चितच द्यायला आवडेल. मग अशी वस्तू आहे तरी कोणती ते सांगा आम्हाला. तर अशी वस्तू म्हणजे आपण आपल्या स्वामी समर्थ मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दुसऱ्या कोणत्याही ठिकाणी जिथे कुठे तुम्हाला ग्रंथ मिळतील, म्हणजे भागवत पुराण असू देत किंवा भगवद्गीता असू दे किंवा स्वामी समर्थांचे चरित्र सारामृत असू दे, गुरुचरित्र असू दे, हे सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. किंवा बघा, आपण आता सत्यनारायण घालतो प्रत्येक पौर्णिमेला, स्वामी प्रत्येक स्वामी सेवेकरी आपल्या घरी सत्यनारायणाची पूजा घालतो. तर यासाठी सुद्धा सत्यनारायण पूजेचं ग्रंथ तुम्ही देऊ शकता. तसंच त्याबरोबर तुम्ही अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या निरनिराळ्या प्रकारचे ग्रंथ, भगवद्गीता, रामायण असू दे, अशा प्रकारच्या ग्रंथ तुम्ही देऊ शकता. संक्षिप्त भागवत, नंतर दिनदर्शिका असते बघा, मठातील आपल्या केंद्रामध्ये मिळते दिनदर्शिका. यामधून आपल्या सेवेकरांना वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळत असते. तसंच वेगवेगळ्या प्रकारच्या सेवासुद्धा करायला मिळत असतात. ज्यांना कोणाला शक्य नाही आहे ग्रंथ आणून पूजा करणं, वाचणं हे शक्य नाही आहे, तर म्हणून आपण या का या दिवशी या निमित्ताने आपण वाण म्हणून प्रत्येक स्त्रियांना एखादा तरी ग्रंथ आपण द्यायचा आहे. कारण का द्यायचा बघा, जेणेकरून महाराजांचा आपल्या प्रचार प्रसार प्रसार कार्याला हातभार लागेल आणि असं दान दान आपण द्यायचं आहे. अशा दानाचं महत्त्व आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर या उत्सवाच्या काळामध्ये तिळाच्या लाडवांना सुद्धा विशेष महत्त्व असतं. तर का असतं, तर रक्तवाहिन्यांवर थंडीचा परिणाम झालेला असतो आणि तिळात स्निग्धतेचा गुण आहे आणि गुळ हा उष्ण मानला जातो. त्यामुळे आयुर्वेदाच्या दृष्टीने तीळ आणि ऋतूतील आदर्श खाद्याची गरज पूर्ण करते. म्हणून शेतातून नुकतेच ताजे तीळ आलेले असतात, म्हणून या दिवशी तिळगुळ खाल्ले वाटले जातात आणि खाल्ले सुद्धा जातात बघा. तर शेतकरी या दिवशी काय करतात, तर शेतात सीतामातेला नैवेद्य देत असतात. त्या दिवशी एक व्यक्ती जेवढे जमेल तेवढे अन्न शेतात मधोमध खड्डा करून टाकतात बघा. म्हणजेच काय करतात, नैवेद्य दाखवतात आणि प्रार्थना करतात की माझे तू घे आणि तुझे मला दे. अशा पद्धतीने संक्रांतीचा सण साजरा करतात. तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण कधी घेऊ शकतो, तर ज्या दिवशी संक्रांत आहे त्या दिवशी जरी तुम्ही हळदी कुंकू केलं तरीही चालेल, किंवा जर तुम्हाला काही अडचणी असतील, समस्या असतील तर तुम्ही संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत यातील कोणत्याही दिवशी तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुमच्या घरामध्ये करू शकता. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ते म्हणजे कसं करावं हळदी कुंकू. अतिशय साध्या पद्धतीने आपण आपल्या घरामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकतो. याच्यामध्ये फक्त आपल्याला काय हवं आहे बघा, तिळगुळ घ्यायचे आहेत. तसंच मग हे तुम्ही बाजारातून सुद्धा आणू शकता किंवा घरीच तीळ आणि गूळ आणून त्याचे लाडू छोटे छोटे बनवून तेही देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला हवं ते फूल, आता गुलाबाचे फूल दिलं तरी चालेल, गुलाबाचं एक एक फूल द्यायचं, तिळगुळ द्यायचे, हळदी कुंकू लावायचं सर्वप्रथम आपल्या घरी ज्या आलेल्या आहेत महिला सुवासिनी त्यांना. त्याच्यानंतर हळदी कुंकू दे लावून फूल द्यायचं, तिळगुळ द्यायचे आणि वाण म्हणून एखादा ग्रंथ द्या तुम्ही किंवा सुवासनी सुवासिनीचं अलंकार, कोणताही अलंकार तुम्ही याच्यामधला देऊ शकता. म्हणजे बांगड्या, फणी, टिकली, हळदी कुंकू, आरसा यापैकी कोणतंही वाण तुम्ही या संक्रांतीच्या दिवशी दान म्हणून देऊ शकता. कारण या संक्रांतीला जर तुम्ही दान दिलं तर त्याचं शंभर पटीने अधिक फळ तुम्हाला मिळत असतं, पुण्य मिळत असतं. म्हणून तुम्ही संक्रांतीच्या दिवशी नक्की हळदी कुंकू करा. संक्रांती म्हणजे सूर्याचं एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये गमन होत असतं. अशा बारा संक्रांत असतात, परंतु आपण एकच संक्रांत मानतो. तर संक्रांतीच्या दिवशी दान देणाऱ्याला सूर्य अनेक पटीनं पुन्हा परत करत असतो असं मानलं जातं. म्हणून संक्रांतीच्या दिवशीच हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्हाला करायला हवा. जर शक्य नसेल तर तुम्ही त्याच्यानंतर रथसप्तमीपर्यंत कधीही तुम्ही हा कार्यक्रम करू शकता, पण नक्की करा. तर आजची झालेली सेवा आवडली असेल तुम्हाला असं अपेक्षा करते आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.